रामकृष्ण हरी. महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी सुप्रसिद्ध ठिकाण आहे ते श्री क्षेत्र देहू या ठिकाणी आपण आलेलो आहे. श्री संत तुकाराम महाराज हे सुप्रसिद्ध ठिकाण जे आहे ते आपण बघण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज संत तुकाराम महाराज यांना भेट दिलेली होती आणि त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी घेतलेला आहे. तेच हे ठिकाण आहे. तर या ठिकाणी आपण भेट देणार आहोत आणि या ठिकाणी आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे हे सगळे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला जे भंडारा डोंगर आहे ते पण बघणार आहोत. या ठिकाणी जितक्या गोष्टी आपल्याला कव्हर करता येणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर बघूया. तर आहेत जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज मंदिर, भव्य असं मंदिर बघू शकता पाठीमागं. संत तुकाराम महाराजांचं हे मंदिर आहे जे दगडामध्ये कोरीव काम करून असं बनवलेलं आहे आणि देहू ठिकाणी आपल्याला हे भव्य मंदिर बघायला भेटतं.
नमस्कार मंडळी, आपण जगद्गुरू संत तुकाराम महाराज हस्तलिखित अभंग गाथा या ठिकाणी आलेलो आहे. तर तुकाराम महाराज यांनी स्वतः लिहिलेला अभंग आहे की जळी तर दगडासहित वह्या तारेला जैसे लाया. ज्याप्रमाणे आपण एखाद्या लाया जर पाण्यामध्ये टाकल्या तर त्या तरंगतात, त्याचप्रमाणे तुकाराम महाराजांचं गाथा हा काही समाजकंटकांनी दगडासहित त्याला बुडवलं होते, तरी पण त्या अभंग गाथा ऑटोमॅटिक पाण्यावर तरंगल्या होत्या.
तर या ठिकाणी बघू शकता हे भजनी मंडप या ठिकाणी आपण बघू शकता. तर छत्रपती शिवाजी महाराज संत तुकाराम महाराज हे जेव्हा कीर्तन करायचे तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी या ठिकाणी भेट दिलेली होती आणि यांनी त्या या ठिकाणी आलेले होते. तर याच ठिकाणी जे अशी पावनभूमी आपल्याला बघायला भेटते. तर या ठिकाणी आपण हे भजनी मंडप आहे आणि या ठिकाणी आपण टाळाचा थोडा आस्वाद घेणार आहोत. तर हे बघू शकता देहूमधील श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांचं जन्मस्थान हे मंदिर आहे. त्यांचा जन्म इसवी सन 1608 ते परायण झालं ते इसवी सन 1649 रोजी. तर हे मध्ये येऊन बघू शकता जगद्गुरू तुकाराम महाराज यांचं हे राहते घर आहे. आता आपण श्री संत जिजामाता मंदिराकडे जाणार आहोत. त्यांचे हे घरच्या होत्या बघू शकता. तर हे आहे श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराज व त्यांच्या पत्नी जिजामाता जिजाबाई यांचे राहते घर. असं भव्य दिव्य असं घर जे जुन्या काळातील जे घर या ठिकाणी आपण बघू शकता. त्यांचे वंशज होते की ना कोण आहे? तुम्हीच आहे का? श्री संत तुकाराम महाराज यांचे दहावे वंशज, त्यांच्याकडून आपण ते थोडीफार माहिती घेणार आहोत, ते आई आपल्याला सांगणार आहे.
हा या वाड्यामध्ये तुकाराम महाराजांचा जन्म झाला, राहिले, संसार झाला, त्यांची मुलं बाळं सगळं कुटुंब या वाड्यामध्ये खेळले वगैरे. तुकाराम महाराज इथूनच मंदिरात जायचे कीर्तन करायला भंडाऱ्या डोंगरावर. जिजाबाई या घरामध्ये स्वयंपाक वगैरे बनवून घेऊन जायच्या त्यांना भंडाऱ्या डोंगरावर. त्यांना खाऊ घातल्याशिवाय जिजाबाई खात नव्हत्या. कीर्तन वगैरे मंदिरात करायचे महाराज. चिंतनासाठी भंडाऱ्या डोंगरावर, भामचंद्र, घोरवडेश्वर इकडे जायचे.
तर हे जे संस्थान आहे, महाद्वारमधून आपण गेलेलो होतो, तिकडं जे जन्मस्थान आहे ते पण बघितलेलं आहे. आता पाठीमागं जे इंद्रायणी नदी आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतर मग समोर तिकडं वैकुंठवासी गेलते तुकाराम महाराज, ते पण ठिकाण आपण बघणार आहोत आणि भंडारा जे डोंगर आहे त्या ठिकाणी पण जाणार आहोत. चला तर बघूया. तर आम्ही इंद्रायणीची काट्यावर आलेलो होतो. तर आमचे नवनाथ महाराज या ठिकाणी होते आणि वारकरी संप्रदायाचे लहान मुलं, त्यांची हट्ट होता की आम्ही पण वाजवावं मृदंग. तर आम्ही या मृदंगाचा आस्वाद या ठिकाणी घेणार आहोत आणि आम्हाला साथ देणार आहे नवनाथ महाराज. चला सुरू करा. तर हा जो भव्य परिसर बघताय तुम्ही, ही आहे इंद्रायणी नदी. इंद्रायणी नदी ही फार पुरातत्व ही नदी आहे आणि हीच नदी इंद्रायणी नदी पुन्हा आळंदीला जाते. तर आळंदीपासून हे 7 किंवा 14 किलोमीटर अंतरावर असणारे हे देहू गाव आहे. फार खराब पाणी, नद्या दूषित झालेल्या आहे सगळ्या. पहिल्यावानी स्वच्छ नद्या राहिलेल्या नाही आहे. आता कचराच कचरा जे फॅक्टरीचं पाणी आहे त्या पूर्ण ज्या नद्यामध्ये सोडले जातं, त्याच्यामुळे पूर्ण दूषित पाणी या ठिकाणी झालेलं आहे. तर आपण आता त्या मंदिराकडे तिकडे जाणार आहोत. वैकुंठाला गेले ते गरुडावर बसून त्यांना गरुड जे वाहन न्यायला आलं होतं ते तिकडे जाणार आहोत आपण. चला तर बघूया. तर मित्रांनो, आपण आलेलो आता श्री जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थान सदेह वैकुंठ गमनस्थान गोपाळपुरा, म्हणजे ज्यांचा जे देहासगट या वैकुंठाला गेले ते ठिकाण आहे, आपण ते मध्ये जाऊन बघणार आहोत. चला तर बघूया. तर संत तुकाराम महाराज हे वैकुंठवासी गेले ते गरुडावर बसून, तेव्हा ते कसे गेले ते काय गेले ते सगळी इन्फॉर्मेशन हे आजोबा देणार आहेत.
रामकृष्ण हरी. जरा मोठ्याने म्हणा. ऐका, लक्षात घ्या, हे जे झाड आहे ह्या झाडाचं नाव आहे नांदरूक. हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा 12 वाजून 5 मिनिटांनी आपोआप पल्ल्या जातं. म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर 2 दिवसांनी तुकाराम बीज असते.
तर त्या दिवशी इथं 2 ते 3 लाख यात्रा असते. त्या दिवशी हे झाड दिवसा 12 वाजून 5 मिनिटांनी आपोआप हलल्या जातं. आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती आहे, पंढरपुरावरना देव या ठिकाणी आलेले. आपल्याला देहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात. आणि तिथं एक शिळा मंदिर आहे. शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्रायणीच्या डोहामध्ये ग्रंथ बुडवले त्या ठिकाणी इथनं एक महिलावरती या बाजूला, परंतु तिथले शिळा, ज्या शिळेवरती तुकाराम महाराजांनी 13 दिवस उपोषण केलं आणि 13 दिवसानंतर जे ग्रंथ कोरडेच्या कोरडेवरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे. आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाला की उजवी हाताला राहतेगार जन्मस्थान आहे. आणि इथनं एक 3 मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते. तो Bhandara dongar इथना 3 मैला या बाजूला. आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठस्थान. त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये, देहासहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावरना 3 वेळा परत आलेत. तर संताजी जगनाडांसाठी कसे आलेत? संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतात. त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं. वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करीन आणि मागाहून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल. मागाहून ते वारले जातात. वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे एक 5 ते 6 मैल त्यांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून, तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात, प्रेत गाडायचा प्रयत्न करतात, प्रेत काही गाडले जात नाही, ते आपोआप परू लागतं. ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरना खाली येतात आणि एक वंजाळभर माती लागतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातं. तसेच ते निळोबर आहे. नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळनेर त्यांचं गाव, त्या गावावरना ते इथं येतात. इथं आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात. तर त्यांचं असं म्हणणं असतं, तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावरना खाली येतात, संताजी जगनाडांसाठी येतात, तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाहीये, मी बी त्यांचा शिष्य आहे. म्हणून ते या झाडाखाली बसून 42 दिवस उपोषण करतात. तर त्यांचे इथं 42 दिवस उपोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात. तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझा लागी बोलाविले कोणी पृथ्वीला वाचून आला शिक्का, निळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा तुकयाचा धावा करत असे. मी तुकाराम महाराजांचा धावा केलेला आहे, तुझ धावा केलेला नाहीये, तुला मी ओळखत नाहीये, तू इथे आला कशासाठी, असे निळोबर आहे पांडुरंगाला म्हणतात. नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो, तुकाराम महाराजांना वैकुंठावरना खाली पडवतात, तशीच त्यांची मुलगी भागीरथी तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर इथे येते. वडील बेगर विचारता वैकुंठाला जातात, म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते. त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते. तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारणे. तर ती इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते. उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः हा मत्स्य अवतार धारण करतात आणि तिला ते वरचेवर तारतात. तारल्याच्या नंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम महाराजांची भेट होती.
तर समोरच 1 किलोमीटर अंतरावर आल्यानंतर तुकाराम महाराज मंदिराच्या समोरच आल्यानंतर आपल्याला गाथा मंदिर हे बघायला भेटतं. तर गाथा मंदिर हे ज्या ठिकाणी ज्या गाथा बुडवल्या गेलेल्या होत्या त्या या ठिकाणी जे तरंगल्या होत्या, तर या ठिकाणी त्या गाथाचं मंदिर म्हणून उभारण्यात आलेलं आहे. भव्य असं मंदिर आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतं. ते समर्थ रामदास स्वामी साधक निवास आणि ज्ञानदेव भक्त निवास आणि हे भरपूर मोठं मंदिर आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर बघूया. तर हे आहे आता भव्य मंदिर. तुकाराम तुकाराम नाम घेतो कापे यम, धन्य तुकाबा समर्थ जेने केला पुरुषार्थ, जळी दगडासहित वाया तरिल्या जैसे लाया, मने रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू नाही. तर श्री संत तुकाराम महाराज त्यांचं जे मंदिर आहे तिथं त्या ठिकाणी होतं आणि भंडारा डोंगर त्या तिकडे 7 किलोमीटर अंतरावर आहे म्हणता, तिकडे जाणार आहोत आपण. आणि ते बघितलं आपण, गाथा मंदिर होतं, त्या गाथा त्या ठिकाणी तरंगलेल्या होत्या, त्या म्हणजे गाथा मंदिर त्या ठिकाणी आहे. आता समोर जाणार होतो आपण भंडारा मंदिराकडे. जय तुकाराम. श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, श्री क्षेत्र भंडारा डोंगर, सुंदरवडी, तालुका मावळ, जिल्हा पुणे. तर या ठिकाणी जे आपले एकाग्र मन करण्यासाठी तुकाराम महाराज या डोंगरावरती यायचे, तर तेच आपण या भंडारा डोंगरावरती बघणार आहोत. चला तर बघूया. हे आहेत भंडारा डोंगरावरील श्री तुकाराम महाराजांचे मंदिर.
तर हे जे भव्य मंदिर आहे ते बनण्याचं चालू आहे, सध्या त्याचं काम चालू आहे. भंडारा डोंगरवरती असं भव्य मंदिर बांधणं हे अशक्य नाही, महाअशक्य गोष्टी आहे, पण असं भव्य मंदिर या ठिकाणी बांधणं चालू आहे. तर हे संत तुकाराम महाराज यांचं मंदिर आहे. ते तिकडे मंदिराच्या पाठीमाग एक्झॅक्ट या गिरगाई आहे, गिरगाई या ठिकाणी बघायला भेटते आपल्याला. नंतर त्यांची गोसेवा म्हणून या ठिकाणी केली जाते. बनणारे पुढे चालून या ठिकाणी.